नमस्कार सर्वांना, आजच्या रेसिपी तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर मी आज बनवते पडवळची भाजी. तर तुम्ही आधी कधी खाल्ली नसेल तर नक्की बनवून खावा पडवळची भाजी. पडवळची भाजी खाल्ल्यामुळे तुमच्या पोटाचा कसलाही त्रास असेल तर कमी होऊ शकतो. पडवळमध्ये कॅल्शियम, विटॅमिन राहतं, लोह राहतं आणि खूप छान होते भाजी खायला. तर हे बघू शकता, मी पडवळ स्वच्छ धुवून चिरून घेतलेलं आहे आणि कढई पण ठेवलेलं आहे गॅसवर गरम होण्यासाठी. त्यात तेल टाकते. तेल आपलं छान असं गरम होऊन द्यायचं आहे. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे बघू शकता, कढईमध्ये तेल छान असं गरम करून घ्यायचं आपल्याला. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. एकदम बारीक गॅसवर ठेवायचं आहे. जास्त फुल गॅस करायचं नाही. फुल गॅस केल्यावर आपली फोडणी करपू शकते. फोडणी जर करपली तर आपल्या भाजीमध्ये चव होत नाही, कडवटपणा उतरतो. तर हे बघू शकताय, आता तेल छान असं गरम झालेलं आहे. त्यात मोहरी टाकून घेते. मोहरी आपल्याला छान तडतडून घ्यायची. त्यात जिरे टाकायचे लगेच. जिरे पण छान असं फुलू द्यायचे. जेवढी फोडणी आपली बारीक गॅसवर जेवढी ही होईल तर आपली भाजी खूप छान होते खायला, चवीला पण खूप छान होते. जिरे पण छान असं फुललेले आहेत, हे बघू शकताय. त्याच्यामध्ये जाडसर वाटला लसूण टाकायचं आहे. हे बघू शकताय, जाडसर वाटला लसूण टाकलेलं आहे. तर खूप छान होते भाजी. तुम्ही कधी खाल्लं नसेल तर नक्की बनवून खावा. तर हे बघू शकता, चमच्या साहाय्याने आपलं फिरवून घ्यायचं लसूण. लसूण आपला जास्त लाल होऊ द्यायचं नाही, आता करपून आपली भाजीमध्ये कर कडवटपणा उतरतो. थोडा लालसर झाला की आपण त्याच्यामध्ये धुवून पडवळ टाकायचे आहे. तर हे बघू शकताय, अगदी बारीक कट करून घेतलेलं आहे पडवळ. छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर हे बघू शकताय, स्वच्छ धुवून आपल्याला चिरून टाकायचे आहे. तर हे बघा, मी चमचे हळद टाकून घेते. साधारण दीड चमचा हळद टाकलेले आहे. तर तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तिखट पण तुमच्या तुमच्या आवडीनुसार टाका. इथे मी काश्मीरी लाल मिरची टाकलेली आहे आणि थोडं घरातलं तिखट टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान होते भाजी खायला. तर हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा, परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
तर खूप म्हणजे खूप छान लागते भाजी. टिफिनला पण तुम्ही देऊ शकता मुलांना ते. घरामध्ये पण तुम्हाला कधी सुकी भाजी पाहिजे असेल तर तुम्ही ह्याची पडवळची पण भाजी करून खाऊ शकता. तुमचा कसलाही पोटाचा त्रास होता ते पण कमी होतो. तर खूप छान लागते भाजी खायला. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. त्या ताटामध्ये आपलं गरम व्हायला पाणी ठेवायचं आहे. गरम होण्यासाठी पाणी ठेवायचं आहे. ह्या भाजीला शक्यतो गरम पाणीच वापरायचं, म्हणजे पडवळ पण पटकन शिजलं जातं. थंड पाणी टाकलं की पडवळ असं कडक होतं. तर गरम पाणी टाकून आपलं शिजवून घ्यायचं आहे. आणि कलर पण छान येतो गरम पाणी टाकल्यामुळं. तर आता मी ताट काढून चेक करून घेते शिजले का नाही ते. तर हे बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. किती छान कलर आला आहे बघू शकताय. मस्त चमचमीत झणझणीत एक नंबर झालेली आहे भाजी खायला. तर थोडं पाणी टाकून घेते मी त्याच्यावर ताटामध्ये गरम करायला ठेवलेलं. तर कलर पण किती सुरेख आला बघा. खूप भारी लागते भाजी ह्या दोडक्याची. जशी दोडक्याची भाजी खातो तशीच आपली पडवळची भाजी लागते. तुम्ही ह्या आधी कधी नक्की खाल्लं नसेल तर बनवून नक्की खावा आवर्जून आणून एकदा. आठवड्यातून एकदा तरी किंवा पंधरा दिवसातून एकदा तरी भाजी खाल्ली पाहिजे. तर हे बघू शकता, छान असं मिक्स करून घ्यायचं ह्याला. तर हे बघा, जाडसर वाटलेलं शेंगा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. छान असं मिक्स मिक्स करून घ्यायचं आपल्याला ह्याला पण. जास्त बारीक पण नाही, जास्त मोठा पण नाही, असं टाकलेलं आहे. चांगले भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचा, जेवढा तुम्हाला हवे तेवढा टाकून घ्यायचा आहे. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे ह्याला. तर पडवळ आता शिजले का आपण बघू. तर हे बघा, खूप छान शिजलेलं आहे पडवळ. आता एकदा परत एकदा फिरवून घेते आणि घरकुलची मसाला पुडी मी ते टाकून घेते. तुमच्याकडे जी असेल ते तुम्ही टाकून घेऊ शकता. परत एकदा मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर हे बघू शकता, छान असं झालेली भाजी. हे बघा, मस्त असं पडवळ पण शिजलेलं आहे. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता. खूप छान लागते. हे बघू शकताय, तुम्हाला जवळून पण मी दाखवते किती मस्त झालेली आहे भाजी.
तर हे बघा, मस्त असं वाटीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. हे बघू शकताय, खूप छान झालेली आहे भाजी. कलर पण किती छान आलेला आहे भाजीला. आता बारीक चिरलेलं कोथिंबीर टाकून घेते त्याच्यावरती. तर हे बघा, खूप छान लागते भाजी खायला. चांगले आपलं मिक्स करून घ्यायचं आणखी कोथिंबीर टाकलेलं. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली का? आवडल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.